संकटकाळी मदतीला धावून येणाऱ्या विशालदादांना साथ द्या, पूजा पाटील. म्हैसाळ परिसरात प्रचार बैठकांना मोठा प्रतिसाद. वसंतदादा पाटील यांनी इंग्रजांशी लढा दिला. दादांच्या विचाराचा, संघर्षाचा वारसा लाभलेले विशालदादा पाटील हेही लढाऊ बाण्याचे आहेत. संकटात पळून जाणाऱ्या लोकप्रतिनिधीला बाजूला सरून तुमच्या मदतीला धावून येणाऱ्या विशालदादांना साथ द्या, असं आवाहन पूजा विशालदादा पाटील यांनी केलंय. SANGLI लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्या प्रचारार्थ म्हैसाळ, वड्डी, विजयनगर येथे प्रचार सभा झाल्या. यावेळी पूजा विशालदादा पाटील बोलत होत्या. पूजा पाटील म्हणाले की गेल्या दहा वर्षात वसंतदादा घराण्यावर अनेक संकटं आली. त्या काळातही विशालदादा पाटील यांनी निडरपणे त्याचा मुकाबला केला. महापूर, कोरोना काळातही ते जनतेसाठी धावून आले. जनता संकटात सापडलेली असताना खासदार संजय काका पाटील मात्र गायब झाले होते. संकटापासून पळून जाणारा लोकप्रतिनिधी हवा की संकटापुढे छातीचा कोट करून पहाडासारखं उभे राहणारे विशालदादा पाटील हवेत याचा विचार जनतेनं करावा. महिलांचे प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चालले आहेत. महिलांच्या हक्कासाठी विशालदादा संसदेत आवाज उठवतील. समाजातील आर्थिक दुर्बल महिलांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी विशाल पाटील यांना निवडून द्या, असं आवाहन त्यांनी केलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.